सर्वांना जय भीम. नुकतंच लोकसभेचे विरोधी पक्षनेते, काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी महाबोधीमध्ये जाऊन एक ढोंग केलं. त्यांनी महाबोधी विहाराचं जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाला भेट न देता फक्त विहाराला भेट देऊन त्या ठिकाणी फोटोबाजी करण्याचं काम केलं. माझं राहुल गांधींना आणि राहुल गांधींनी भेट दिल्यानंतर त्यांच्या हरिजन सेलचे हरिभाऊ जे बिळातून बाहेर पडल्यासारखे पटापटा बाहेर आले, त्या सर्वांना एक प्रश्न आहे की बौद्धांचं महाबोधी विहाराचं एक महत्त्वाचं आंदोलन सुरू आहे. राहुल गांधी महाबोधी विहाराला भेट देतात परंतु त्या आंदोलनाला भेट देत नाहीत, यावरती आपण प्रश्न विचारणार आहात की नाही? दुसरा मुद्दा, ते त्या ठिकाणी जाऊन फक्त ढोंग याच्यासाठी करत आहेत, म्हणजे एकीकडे बौद्धांना असं दाखवायचं की आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि आपली जी ब्राह्मणवादी विचारधारा आहे, ब्राह्मणवादी जो मतदार आहे त्याला कुठेतरी नाराज नाही करायचं, हे जे ढोंग काँग्रेसने सुरू केलेलं आहे ते प-, प्रथमतः त्यांनी बंद केलं पाहिजे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, राहुल गांधींनी एका प-, पेपरमध्ये त्यांचा लेख छापून आणला, त्या लेखाचं मी स्वागत करतो, परंतु माझा दुसरा प्रश्न त्यांना असा आहे की आपण बोलण्याच्या व्यतिरिक्त काही त्याच्यावरती कृती कार्यक्रम करणार आहात की नाही? ईव्हीएमच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये जो काही घोळ झालेला आहे त्या घोळाबद्दल आपण एक स्टेप बाय स्टेप हा घोळ झाल्याची माहिती दिली, पण ही माहिती फक्त वर्तमानपत्रांना न देता आपल्याकडे सुप्रीम कोर्टाचे वरिष्ठ, अ, वकील आहेत त्यांच्या माध्यमातून हा मुद्दा आपण सुप्रीम कोर्टामध्ये नेणं अपेक्षित होतं, परंतु तसं न करता भाजपसोबत आतून युत्या आघाड्या करायच्या, हात मिळवणी करायची आणि फक्त वर्तमानपत्रांमध्येच आम्ही विरोधात आहोत हे दाखवायचं, हा जो काही नालायकपणा सुरू आहे तो काँग्रेसने बंद केला पाहिजे. याचसोबत माझं बाकीच्यांनाही हा एक सल्ला आहे, विशेष करून बौद्धांना एक सांगणं आहे की काँग्रेसने आणि राहुल गांधींनी जो काही ढोंग रचलेला आहे त्या ढोंगाला बळी न पडता त्यांना या संदर्भात आपण प्रश्न विचारले पाहिजेत. आणि याच्या संदर्भामध्ये ईव्हीएमच्या संदर्भामध्ये, अ, बाळासाहेब आंबेडकर Vanchit Bahujan Aaghadi स्वतः कोर्टामध्ये, बॉम्बे हायकोर्टामध्ये त्या संदर्भात याचिका दाखल आहे, त्या याचिकेवरती नुकतीच सुनवाई होणार आहे. तर माझं या व्हिडिओच्या माध्यमातून हा प्रश्न आहे आणि हा, अ, सल्ला देखील आहे की नुसतं ढोंग करण्यापेक्षा त्यावरती ठोस काहीतरी उपाययोजना, कृती कार्यक्रम करणं गरजेचं आहे. एवढंच विचारतो, थांबतो. धन्यवाद. जय भीम.